सातारची मटण भाकरी, कोल्हापूरचा तांबडा पांढरा आणि मालवणचे मासे, हे सगळं मला एकाच ठिकाणी खायचं आहे.
ताई, हे तर पॉसिबल नाही होणार. तिन्ही एकत्र तर पॉसिबल नाही होणार, ते पण चविष्ट. एक तर एक बोला.
सुनील, हे पॉसिबल आहे. त्याचं कारण सांगू का?
काय?
चल दाखवते. तर नमस्कार मंडळी, मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त क्रेझी फूडी रंजिता. या आणि तुमची क्रेझी फूडी रंजिता आज तुमच्या सोयीसाठी तुम्हाला घेऊन आली आहे समई रेस्टॉरंटमध्ये. या. नमस्कार काकू, कशा आहात?
नमस्कार नमस्कार. मस्त मस्त. तू कशी आहे?
मस्त ठणठणीत.
हां.
आणि या आहेत सुवर्णा मोहिते काकू. खूप ऐकून होते तुमच्या रेस्टॉरंटबद्दल, तुमच्याबद्दलही, की तुम्हाला जेवणातली खूपच जास्त आवड आहे आणि सातारचं मटण भाकरी, कोल्हापूरचा तांबडा पांढरा, मालवणचे मासे, असं सगळं क्युझिन एकाच ठिकाणी.
म्हणजे मी कोल्हापूरची, म्हणजे माझं माहेर कोल्हापूर, सासर सातारा.
हा हा हा
त्यामुळे ह्या गोष्टी मला माहिती आहेत की कसं, आणि आपण घरगुती पद्धतीने करतो सगळं.
ओके. हा.
आणि मुंबईत राहते, अर्थात मासे आले, मालवणी पद्धत आली, त्यामुळे तिन्हींचा मेळ घेतला जे. आणि मला आवड आहे थोडी स्वयंपाकाची.
मस्तच केलं. इंटिरियर तर इतकं छान आहे ना, एक नंबर गेले.
हम्म.
आणि पूर्ण असं घरातलं असं वातावरण असतं ना, असं घरातलं वातावरण वाटतं. खूप सुंदर केलंय आणि एवढ्या कमी जागेमध्ये हे किती छान केले इथे.
हम्म.
मस्त हा, खूप सुंदर, खूप सुंदर. आणि अच्छा, ही आयडिया कोणाची होती संपूर्ण?
अर- माझी, माझ्या मुलाची, सुनेची, मुलीची.
तुमच्या सुनेलाही भेटायचे, मुलालाही भेटायचे, सगळ्यांना भेटायची आता इच्छा झाली. आणि एवढ्या सगळ्यांनी मिळून हे जे इतकं छान केलेलं आहे यासाठी बसत ना, आधी किचन मध्ये जाऊया, चालेल?
हो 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 नक्की नक्की, चला चला.
चला चला म्हणजे किचन मध्ये. अच्छा ताई, आपल्याकडे आपण जे जेवण बनवतो तर त्याच्यामध्ये प्रत्येक मसाले वेगवेगळेच असतात?
हो हो, सगळे मसाले वेगळे. तर जसा बघ, हा सातारी मसाला, हा कोल्हापुरी, हा मालवणी, ही मिरची पावडर, हा गोडा मसाला, असे सगळे मसाले वेगळे.
हा हम्म. अच्छा अच्छा, प्रत्येक मसाले वेगवेगळे.
हां, आणि म्हणजे सातारी कोल्हापुरीमध्ये जसे अ, सातारीमध्ये आपण खोबरं भाजून वगैरे, बाकी आपण अशी प्युरी वगैरे काही वापरत नाही.
हा, नाही बाबा, हा, मग तो सुका मसालाच असतो ना.
नाही, कारण माझं कसं आहे माहिती आहे, गावचेच नारळ असतात, त्यामुळे सुके खोबरं गावचे. आमच्याकडे कांद्याची शेती आहे, त्यामुळे कांदे माझे गावचे असतात. असे मी सहा महिन्यातून शंभर किलो, दोनशे किलो असे घेऊन येते गावावरून.
अरे वा, मस्त, सगळं घरचंच आहे की, काय टेन्शनच नाही.
हो हो, घरचंच आहे. आणि मसाले सुद्धा आमचे घरगुती आहे, कारण टिटवाळ्याला आमची डंक आहे.
मस्त घरगुती मसाले. अच्छा
हां, त्यामुळे आम्ही मसाले वगैरे सगळे कुठनं सगळं घरी.
अच्छा, म्हणजे घरच्या डंकेवरून कुठून वगैरे येतात सगळे मसाले.
डंकावरून. हो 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 हो.
अरे वा, मस्त, एक नंबर.
हां,
चला मग आता काय बनवायचं साताऱ्याचं सांगा.
मटण बनवूया.
चला मग साताऱ्याचं मटण बघूया. वाटण बनवून ठेवता का?
हो, वाटण बनवून ठेवतो. हे सातारीमध्ये आपण टमॅटो वगैरे टाकत नाही आहे.
अच्छा,
हां, फक्त आपला घरगुती पद्धतीने कांदा खोबऱ्याचा मसाला वगैरे.
हे सुकं मटण झालं बरं का. आता आपण माशांकडे जाऊया. मासे कोणते कोणते आहेत आणि मला माहिती आहे तुला खेकडे आवडतात, तर आपण स्पेशल तुझ्यासाठी लाईव्ह खेकडा बघूया.
चला खेकडा बघूया.
आपल्याकडे mutton keema patties, chicken keema patties, दोन दोन पॅटीस आहेत.
अच्छा, असे दोन पॅटीस आहे स्टार्टरमध्ये.
हो.
ओके.
ही सुरमई,
आणि सुरमईचा पीस पहा किती मोठा आहे, एक पेक्षा थोडासा मोठा आहे.
हे पॉपलेट,
आणि पॉपलेटने तर अगदी चेहराच असा लपला जाईल असा आहे बघा, एवढा मोठा पीस आहे पॉपलेटचा. हे खूप महत्वाचं आहे. पीस असे मोठे असले ना की भारी लागतात बघा एकदम.
हो, कोळंबी आपली कोळंबी ही मोठी असते.
हा हा हा, चला, ये असली माल अभी बाहर आ रहा है. कोळंबीचे पीस पहा किती मोठे मोठे आहेत. ह्याला तुम्ही मॅरिनेट करूनच ठेवलेलं आहे.
हो, मॅरिनेट करून ठेवतात.
हे बोंबील पण दिसत आहेत मला हो इथे.
हो हो हो, बोंबील पण आहेत ना.
हा हा, हे बघा बोंबीलचा पीस पण किती मोठा मोठा आहे तो. आणि इथं तयार आहे हा तांबडा रस्सा. हा हा हा, हे बघा कशी तर्री आहे का नाही, हे बघा. आणि इथे आहे अळणी.
सातारी अळणी पाणी.
हा, सातारी अळणी पाणी. हे बघा, अळणी तर पाहिजेच नाही का मटणाबरोबर. आणि इथे आहे फिश करी, माशाचा रस्सा. कोणी म्हणते कालवण, कोणी म्हणते फिश करी. आणि इथे आहे भात. हा बघा, इथे आहे पांढरा रस्सा. सातारचं मटण खाणार आहे, कोल्हापूरचं तांबडा पांढरा खाणार आहे आणि मासे पण तयार होत आहेत. थांबा जरा.
मी आता कोल्हापुरी चिकन थाळी बनवत आहे. टोमॅटो, अद्रक लसूण पेस्ट, हळद, लाल तिखट, मीठ, कोल्हापुरी मसाला, गोडा मसाला. हे आहे चिकन. हे आपलं आता कोल्हापुरी चिकन तयार झालं.
कसं होतं जेवण?
छान होतं एकदम.
आवडलं? काय आवडलं?
आम्ही रेग्युलर येतो.
अच्छा,
फिश
म्हणजे नॉर्मली आम्हाला असं फिश थाली आम्ही आज ट्राय केलं की आजकाल वेगवेगळं ट्राय करू, लाईक व्हेज
फिश साडी खा.
व्हेज खाल्ला आम्ही.
खाल्लं.
आज व्हेज खाल्लं.
हो, व्हेज पण
वा,
व्हेज थाली पण मस्त ऑसम होतं.
छान होतं.
असं यांचं फिश पण छान आहे, व्हेज थाली पण छान आहे.
म्हणजे शाकाहारी खाणाऱ्यांची पण सोय आहे,
ॲक्च्युली
हो, एकदम.
बरोबर की नाही?
आहे.
कसं आहे जेवण?
छान आहे, छान.
काय मागवलंय तुम्ही?
कोळंबी फ्राय, कोळंबी थाळी.
कोळंबी, कोळंबी थाळी. तुम्हाला तुम्ही काय मागवलेलं आहे?
कोल्हापुरी मटण थाळी.
कोल्हापुरी मटन थाळी. मग काय म्हणता, तांबडा पांढरा कसा वाटला इकडे?
झण झणझणीत एक नंबर.
झणझणीत? हा बस. दादा तुम्हाला काय आवडला?
हा, मटन खिमा थाळी.
मटन खिमा थाळी कशी होती?
चांगली होती.
पहिल्यांदाच आलेला आहात, पण मजा आली जेवण.
हो, पहिलीच वेळ होती. हो.
हा, अन्नदाता सुखी भवा.
प्रमाण.
Done done.
ताई, एवढी सारी थाळी दिसते, भेटलं का तुम्हाला सगळं?
माझ्या आवडीची गोष्ट मला मिळतेच मिळते, माहित आहे ना तुला. मग मग बघ, इथे आहे पापलेट थाळी तयार झाली आहे, सुरमई थाळी, आणि सुरमई थाळीमध्ये वडे देखील आहेत, हे बघा. आणि इथे आहे सातारची मटण भाकरी थाळी, हे बघा. आणि इथे आहे कोल्हापूरची तांबडा पांढरा रस्सा थाळी, बघा. आणि यामध्ये पण पहा सगळं आहे बरं का, म्हणजे दही कांदा आहे, अंडा मसाला आहे, सोलकढी आहे, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, भात, ज्वारीची भाकरी आणि मटण मसाला. आणि या थाळीमध्ये आहे, मालवणी थाळीमध्ये आहे तांदळाची भाकरी आणि पापलेट फ्राय, सुकट, सोलकढी, फिश करी, राईस. आणि सुरमई थाळीमध्ये आहे वडे, सुरमई फ्राय, सुकट, सोलकढी, करी, फिश करी आणि राईस, मटन खिमा पॅटीस आणि चिकन खिमा पॅटीस. आणि हे बघा, इथे आहे सातारची ही मटन भाकरी, इथे आहे अंडा मसाला, सोलकढी, हा आहे तांबडा रस्सा, हे आहे मटन अळणी आणि आहे इथे राईस. तर आहे की नाही चारी थाळी एकत्र. पण आता तुम्ही म्हणाल एवढं सगळं तू खाणार आहेस का? शक्यच नाहीये ना रंजिता. आणि एक गोष्ट विसरली हो, चिकन कोळीवाडा. हे कसं काय विसरायचं, हे तर अजिबात विसरायचं नाहीये. तर चला आता मला जे जे ह्याच्यामधलं हवंय ते मी घेणार आहे. बाकी तर माझे जे स्टाफ आहेत ऑफकोर्स ते वाट बघतात की ताई कधी जेवण होणार आणि आम्ही कधी बसणार, कारण की त्यांना पण खूप चरचरून भूक लागली आहे आणि मला देखील. त्याच्यामुळे वेळ अजिबात दवडणार नाही मी गप्पा करण्यामध्ये. मी जसं की तुम्हाला सांगितलं, मला प्यायचा आहे छान तांबडा पांढरा रस्सा. आहाहाहाहा. आणि मला खायचं आहे सातारचं मटण. हो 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 हो. आणि मला खायचे आपले मालवणचे मासे. आहा हा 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 हा. आणि ही थाळी तयार झालेली आहे आता माझी. डन. त्याच्यामध्ये मी थोडंसं चिकन कोळीवाडा टेस्ट करते. हम्म, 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 हम्म. मस्त चव आहे. हा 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 हा. तांबडा पांढरा रस्सा. अहो काळजी नका करू, मी काय चमच्याने नाही पिणार आहे. रस्सा कोण चमच्याने पितं का? वरपला जातो. हे असं आणि हे आहा हा हा हा. गरम गरम रस्सा जसा असा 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 इथून इथून असा जातो ना, असं बरं वाटतंय ना, फुल रिलॅक्स फील होतोय, फुल रिलॅक्स. इकडचा अँबियन्स जेवढा छान आहे, मागे म्युझिक जे चालू चालू आहे छान जुनी गाणी, तेवढं छान जेवण पण आहे बरं का. जरा पांढरा रस्सा बरं पाहिजे. हम्म. हा हा हा.
असं जर गरम असलं ना की असं जरा असं सुरकी घेत घेत, झुरकी झुरकी म्हणतात ना, सुरकी काय म्हणतात त्याला, असं काहीतरी म्हणतात, विसरली मी. काय म्हणतात रे? सुरकन प्यायचा, सुर सुरकन बघा, सुरकन प्यायचा. हम्म. छान. आता मासा बघूया. मासे उत्तम दर्जाचे आहेत बरं का. मजा आली, मजा आली. जेवता जेवता वेळ कधी निघून जाईल मला कळणारच नाही, पण त्याआधी तुम्हाला मी इकडचा ऍड्रेस सांगते. शॉप नंबर फाईव्ह, अमृतवाड चाळ आणि फिनिक्स मॉल आहे ना त्याच्या अगोदरचा सिग्नल आहे आणि इथे बाजूलाच राज मोटर्स पण आहे. संध्याकाळी साडेसात ते साडे अकरा आणि दुपारी साडेबारा ते साडेतीन. क्या बात आहे. नळी पण दिली आहे मला. हम्म या सगळ्यांमध्ये माझं एक लक्ष एका पदार्थावरून थोडंसं लांब होत गेलंय, ते म्हणजे किमा पॅटीस आणि चिकन पॅटीस. ते बघा, आहे चिकन पॅटीस. आ हा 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 हा. आणि त्यासोबत ही चटणी. वा वा, त्याच्या आतमध्ये मस्त छान चिकनचा खिमा असा ना फील केलेला आहे, स्टफ आहे चिकनच्या खिमाचा टेस्ट स्टफ आहे. आणि हा असेल मला वाटतं मटन पॅटीस. हम्म हा आहे मटन पॅटीस. हे बघा, ह्याच्यामध्ये मटणाचं स्टफ आहे. मी ड्रेस खूप सांभाळत सांभाळत आज खाते, कारण मी ऍक्च्युअली घातलेला आहे व्हाईट ड्रेस. हम्म अफलातून टेस्ट आहे. मासे चांगले उत्तम दर्जाचे आहेत, फ्रेश आहेत. तांबडा पांढरा रस्साही प्यायला खूप मजा आलेली आहे. ऑफकोर्स आम्ही सगळे एकत्र बसलो की मटणाची टेस्ट तरी परत करणारच आहे. आणि जसं की मला सातारचं मटण खायचं होतं, मटण आणि भाकरी पण दिलेली आहे. हे बघा, मस्त छान गरमागरम भाकरी. हम्म हम्म हम्म. वा, शाबाश रंजिता, किती चांगलं ठिकाण तू शोधून काढलंस. गुड. तुम्ही भाकरी खावा, मटण खावा, तुम्ही काहीही खा, वडे खा, पण थोडासा भात खाल्ल्याशिवाय जेवण पूर्ण होत नाही. माशाचं कालवण. आणि मला ना स्पेशल याचे कोकम असतं ना याच्यामध्ये खूप आवडतं. जनरली मी बघितलंय कोकम आला की तो असं बाजूला काढतात, आणि मी काय करते, हा कोकम अजून मध्ये घेते, कारण मला तो खूप आवडतो. सोलकढी.
खूपच छान चव आहे. ताई एक मिनिट, या या, बसा बसा. मला सातारचं मटण खायची इच्छा होती, ती माझी पूर्ण झाली.
हां.
तांबडा पांढरा रस्सा प्यायची इच्छा होती, तीही पूर्ण झाली. आणि मासे पण खूपच उत्तम दर्जाचे आहेत, छान मस्त वडे देखील गरमागरम आहे. क्या राज है? नाही नाही, राज क्या है?
ह्याचं राज म्हणजे मसाले आणि प्रेमाने केलेली
प्रेम आहे ह्याच्यामध्ये, ये इसका राज है. पाहिलं का? हे खूप नाही नाही, चव खूप छान आहे आणि खूप मनापासून आवडलेलं आहे मला जेवण.
चव कशी वाटली? आवडलेलं आहे ना?
आणि मंडळी, मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी सुवर्णाताईंना सपोर्ट केला पाहिजे. इतकं छान त्यांनी रेस्टॉरंट सुरू केलं आहे त्यांच्या हिमतीवरती, तर आपण सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे आणि इथे नक्कीच आलं पाहिजे. विथ फॅमिली या, सिंगल या, सगळ्यांनी या आणि फुल फॅमिली मिळून जेवण अगदी एन्जॉय करा. प्रेक्षकांना काय सांगाल तुम्ही? आपली मंडळी सगळी बघतायत तुम्हाला.
प्रेक्ष
हा,
प्रेक्षकांना हेच सांगेन की तुम्ही या, सहकुटुंब या, टेस्ट करा. तुम्हाला मी जे प्रेमाने खाऊ घातले ते नक्कीच आवडेल.
नक्कीच आवडेल. ऍक्च्युअली प्रेक्षक नाही म्हणता येणार हे, हे आपले सगळे खवय्ये आहेत आणि क्रेझी फूडची पूर्ण फॅमिली आहे.
हा, खवय्ये आहे. हो,
तर तुम्ही नक्की या आणि तुम्हाला नक्कीच आवडेल.
नक्की.
नक्की आवडेल ना? डन डन डन. तर पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओ सोबत. तिल खात राहा, स्वस्थ राहा, फिरत राहा, मजा करत राहा. क्या पता कल होना हो, आज खा लेना है, आज घूम लेना है.
बरोबर आहे. हो.
<laughs> चला बाय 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 बाय. हो थांबा, बाय बाय कुठे, अजून तर गोडधोड बाकी आहे. मोदक. मराठमोळ्या जेवणाची उत्तम सोय म्हणजे समई.
समई.